स्मार्ट अहमदनगर न्यूज रोटरी क्लब ऑफ मलकापूर व कृष्णा विश्वविद्यापीठ कराड यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कर्करोग तपासणी शिबीर रेठरे अर्नाक्ष येथे संपन्न पठे वापोराव ज्येष्ठ नागरिक संस्था रेठरे हर्नाक्ष येथे महिला व पुरुषांची कर्करोग तपासणी मोफत करण्यात आली सकाळी दहा वाजता कृष्णा हॉस्पिटल कराड रोटरी आशा एक्सप्रेस मोबाईल व्हॅनचं डॉक्टर आयुषी वर्मा डॉक्टर युविका सिंग डॉक्टर उज्ज्वला माने डॉक्टर प्रिया कदम डॉक्टर माधुरी गायकवाड डॉक्टर नेहा पडवळ श्री विशाल मोहिते अक्षय देसाई तसेच रोटरी क्लबचे पदाधिकारी रो सलीम मुजावर रो चंद्रशेखर थोरात रो भगवानराव मुळीक रो, भगवान रो विजय दुर्गवळे सौ राजश्री भडकुंबे तसेच महिला सरपंच ज्येष्ठ नागरिक संघ पदाधिकारी यांच्या उपस्थिती शिबिराचे उद्घाटन झाले ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष यांनी प्रास्ताविक व सर्वांचे स्वागत केले डॉ उज्वला माने यांनी कर्करोगाची तपासणी का करून घेणे आवश्यक आहे याबाबत सर्व उपस्थित महिला व पुरुषांना मार्गदर्शन केले रोज चंद्रशेखर धोडमणी यांनी उद्घाटन झाल्याचे सांगून प्रत्यक्ष तपासणी करण्यात यावी असे सांगितले सदर शिबिराचा पंच्याऐंशी महिलांनी व दहा पुरुषांनी लाभ घेतला प्रतिनिधी विजय माने